दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. उत्तराखंड एअरपोर्ट प्राधिकरणामध्ये कामाला असलेल्या एका अधिकाऱ्याच्या संशयास्पद मृत्यूनं खळबळ माजली आहे. राहत्या खोलीत अधिकाऱ्याचा मृतदेह अंगावर महिलेचे कपडे घालून आढळला. कपाळावर टिकली, ओठांवर लिपस्टिक लावली होती. इतकंच नाही तर हातात बांगड्याही भरल्या होत्या. या अधिकाऱ्यानं अशा प्रकारे आत्महत्या का केली असावी असा प्रश्न सगळ्यांना पडलाय. ज्यावेळी ही घटना घडली तेव्हा त्यांचे दोन नातेवाईक घरात होते. S S P Manjunath T C यांनी सांगितले की नातेवाईक आणि सहकाऱ्यांनी अधिकाऱ्याच्या बेडरूमचा दरवाजा उघडला तेव्हा अधिकाऱ्याला पंख्याला लटकलेल्या अवस्थेत पाहिले. त्यांना तातडीने हॉस्पिटलला नेण्यात आले. तिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. अधिकाऱ्यांच्या खोलीत कुठलीही संशयास्पद गोष्ट आढळली नाही. अधिकारी टू बी एच के फ्लॅटमध्ये नातेवाईकांसोबत राहिले होते. या तिघांनी रविवारी एकत्र जेवण केलं. प्राथमिक माहितीनुसार दोघे नातेवाईक एका खोलीत होते तर मृत अधिकारी झोपण्यासाठी दुसऱ्या खोलीत गेले होते. या ठिकाणी सोमवारी सकाळी आठ वाजता बाहेर फिरायला जाण्याचं प्लॅनिंग केलं होतं. सकाळी जेव्हा दोन नातेवाईकांनी अधिकाऱ्याला फोन केला तेव्हा त्यांनी कॉल उचलला नाही. त्यानंतर शेजारी राहणाऱ्या सहकाऱ्यांना माहिती दिली. या सर्वांनी मिळून अधिकाऱ्याच्या बेडरूमचा दरवाजा उघडला तेव्हा पंख्याला लटकलेल्या अवस्थेत अधिकारी दिसला. मात्र या अधिकाऱ्यानं महिलांचे कपडे घातल्यानं सगळेच हैराण झाले. महिलांचे कपडे घालून अधिकाऱ्यानं जीवन संपवलं. हातात बांगड्या, कपाळावर टिकली, ओठावर लिपस्टिक लावली होती. या अधिकाऱ्यानं महिलांचे कपडे घालून आत्महत्या का केली याचा तपास पोलीस करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.